जाऊ द्या पुढं. दुसऱ्या वेताला पहिलं रू सतरा अठरा लिटर गाय पिळलेली गॅरंटर, एकदम पुऱ्या मापाची गाय आहे. सहा दाते, घरगुती खात्रीशीर आहे, पूर्ण गॅरंटी राहील, सडाची अंगाची बोली राहील मित्रांनो. एकदम गरीब, एकदम पुऱ्या मापाची गाय. सांगायला फक्त साठ हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. शंभर टक्के व्यवहार होईल, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. गाईला अकरा तारखेला नऊ महिने पूर्ण होतील, मग वरचे दिवस. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. अठरा लिटर पिळलेली, सतरा अठरा लिटर गाय. वडा एकदम जातवान, एकदम खादड गाय, गॅरंटर आहे, घरगुती आहे, पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. खोडी नडीला बांधेल राहू. लवकरात लवकर भेट द्या. खाऊ द्या, खाऊ द्या, लय खादड आहे. आण रे मोर घासानीला. सडपारून बी बिरून बी एक नंबर गाईल, एकदम का काळी बांडी वंडी प्युअर जातवान. लवकरात लवकर भेट द्या, शंभर टक्के व्यवहार होईल. सांगायला फक्त साठ हजार रुपये. लवकरात लवकर या. एकदम खादड आहे गाय, एकदम गरीब बिगर बालेची मित्रांनो. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही बरं का. एकदम गॅरंटर गाय. अजून पंधरा दिवस गाईला बाकी आहे. एकदम गरीब, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. गाईला माप मोठं आहे गाईचं. सांगायला फक्त साठ एकसष्ट हजार रुपये सांगायला आहे. समोर आले शंभर टक्के व्यवहार होईल. दहा जणांना दाखवा, नातेवाईकांना, जेणेकरून त्यांना खात्रीशीर गाय भेटेल. गॅरंटर, सर्व खोडी नडीला बांधेल. लवकरात लवकर भेट द्या, शंभर टक्के व्यवहार होईल, कमी जास्त होऊन जाईल. एकदा अवश्य फोन करा मित्रांनो.